आता नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही काही द्राक्ष वागायला भेटी दिल्या पूर्ण कोलबडून गेलेलं पूर्ण द्राक्षाचा सडा पडलेला अशी परिस्थिती होती अध्यक्ष बोध शेतकऱ्याचा त्यानंतर तुम्ही निर्णय घेताय आज जुलै आलेला आहे जवळ जूनचा शेवटचा आठवडा आता चाललेला आहे अशा वेळेस तुम्ही सहा सहा महिने त्या शेतकऱ्याला मदती करता काही निर्णय घेत नाही फक्त कागद फिरत राहत आहेत याचा अर्थ असा की शेतकऱ्याबद्दल कोणती सहानुभूती ओलावा तुमच्या मनामध्ये नाही सिद्ध होते आज त्याला मदत करणं गरजेचं ज्याचं नुकसान झालं त्याला पुन्हा खरीप उभं करायचं होतं रब्बीचं त्यावेळेस नुकसान होऊन गेले अजूनही निर्णय घेत नाही आणि आता सांगतायत की आम्ही आता ये सर्वे येणारे अमुक सर्वे येणारे विद्यापीठ देणारे असं असं कधीच पद्धत नव्हती अतिवृष्टी करता जी मदत करायची गारपिटी करता मदत करायची की त्या महिन्यामध्ये फार फार दोन महिन्यामध्ये व्हायला पाहिजे सहा महिने निर्णय नाही तुमचा हे बरोबर नाही आपण हे या अधिवेशनामध्ये हे हा निर्णय तातडीने जाहीर करणार का एवढा माझा प्रश्न आहे या बाबतीमध्ये तातडीने काय तारीखच दिली आम्ही की पंधरा जुलै पर्यंत या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना आम्ही वितरित जी काही मदत असेल ती वितरित केली जाईल